देवांशच्या तोंडून Janaki साठी येणार आई अशी हाक, दोघांचं नातं पुन्हा बहरणार. Tujhi Majhi Jamli Jodi मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि अशातच आता येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे, जो खूपच धमाकेदार आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळतंय की देवांश ऑफिससाठी निघालेला असतो, पण तो रुमाल विसरतो आणि तो मग सईला आवाज देतो आणि तिला म्हणतो की सई, अगं मी रुमाल विसरलो, जरा आणून देशील का? पण सई इकडे किचनमध्ये Janaki सोबत काम करते. ती म्हणते की अहो मी आणून दिला असता, पण मी भाजी चिरते म्हणून. तेव्हा जानकी सईला म्हणते की तू थांब, मीच रुमाल आणून देते म्हणून, आणि जानकी जाण्यासाठी निघते. इकडे देवांश वाट बघत असतो, पण अचानक Janaki ला चक्कर येते आणि ती जमिनीवर कोसळते. तेव्हा घरातले सगळेच ते बघून हैराण होतात आणि त्याच फ्लोमध्ये देवांश Janaki ला आई अशी हाक देतो आणि तो सुद्धा खूप घाबरतो. तर सध्या तरी या प्रोमोमधून हेच बघायला मिळतंय की देवांशच्या तोंडून आईसाठी, Janaki साठी आई अशी हाक आलेली आहे आणि त्याने तिला आई म्हणून आवाज सुद्धा दिलेला आहे. बघणं फार महत्वाचं असणार आहे की आता हे नातं नेमकं काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.